हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि मी व्हिडिओ डायरेक्ट ना रात्रीपासून स्टार्ट केला आहे, कारण खूप जणी माझं ना डेली रुटीन मागत असतात किंवा तू कसं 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 मॅनेज करत असतेस घरचं काम वगैरे, आयांशचा अभ्यास. तर बघा, सगळं आवरून म्हणजे साडेदहा वाजले मला घरातलं भांडी वगैरे आवरायला, लादी पुसायला, आयांशला हातपाय वगैरे सगळं धुवून हे करण्यासाठी आणि पूर्ण हॉल वगैरे याचं पूर्ण म्हणजे किचन वगैरे सगळं क्लीन करून मी आता अभ्यास घेते आयन्सचा. तोपर्यंत तो खेळतच असतो, म्हणजे जेवढं त्याला गाड्यांनी म्हणा किंवा त्याच्या दुसऱ्या खेळण्यांनी म्हणा खेळायचं असेल तोपर्यंत त्याला सांगते, तुला जे काही खेळायचं आहे ना तेवढं तू खेळ खेळून घे, आपल्याला नंतर थोडा अभ्यास करायचा आहे. मग साडेदहा वाजता मी त्याचा अभ्यास घेते किंवा मग त्याच्या स्कूलमध्ये कुठलं बुक्स असेल किंवा त्याचं उद्या काय ॲक्टिव्हिटी ह्या सगळ्या बघायच्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे ते बघते. आणि मग त्या दरम्यान त्याचा एक अर्धा तास ना मी रिवाईज किंवा रिव्हिजन किंवा अजून काही गोष्टी घेत असते. म्हणून त्याचे दोन बुक्स आले होते, ते ते कंप्लीट करून घ्यायचे होते. मला देखील माहिती नव्हतं, एक माझ्याच बिल्डिंगमध्ये एक तिचाही मुलगा सेम स्कूलमध्ये जातो आणि त्याच्यानंतर मला कळालं की आपण असं रिव्हिजन वगैरे घेऊ शकतो. जेव्हा स्कूलमध्ये टीचर्स बुक पाठवते तेव्हा तो पूर्ण क्लासवर्कमध्ये काय काय करत असतं हे बघायचं असतं, एखादं इनकम्प्लीट राहिलं असेल ते सुद्धा बघायचं असतं आणि ते त्याच्याकडनं कंप्लीट करून घ्यायचं होतं. म्हणजे त्याचं एक रिव्हिजन होऊन जातं आणि आपल्यालासुद्धा कळतं की शाळेमध्ये काय घेतात काय नाही. म्हणजे आपल्यालासुद्धा मुलांकडनं त्या गोष्टी करून घ्यायच्या असतात, म्हणजे त्या मुलांच्या डोक्यात बरोबर लक्षात राहतात आणि हे सगळं असतं. तर ते मी तो एक पॅटर्न फॉलो करते, रात्रीचा अभ्यास घेणं आणि एखादी गोष्ट नसेल तर मग मी स्वतःहून त्याला काहीतरी शिकवण्याचा किंवा एखादी आपले बॉडी सेन्स असतात ना, तर त्या गोष्टी काय असतात ना, तर हे त्याला मी शिकवत असते. त्यानंतर मग सकाळी उठली, पटापट उठली मी, उशीर उशीरच झाला, म्हणजे एक साडेसहा वाजले, सहाचा अलाराम असतोच मला आणि मला इन जनरली सहा वाजताच उठते, कारण माझं थोडंसं चालणं असतं, स्वतःला वेळ देणं असतं आणि सकाळी जर उठली ना की तेवढं अशी एनर्जी नसते पटापट पटापट काम करण्यासाठी. त्याच्यामुळे तर साडेसहाला उठली, सहाचा अलाराम लावूनसुद्धा मी साडेसहाला उठली आणि डोकं प्रचंड दुखत होतं, म्हणून म्हटली चला आपण तेल वगैरे लावूया. तोपर्यंत मी तिथे पपया वगैरे आणि ना ॲपल बाहेर काढून ठेवलं होतं, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरमध्ये येईलच, आणि पाणी गरम करायला ठेवलं होतं पिण्याचं. तर इथे डोकं दुखत होतं म्हणून मी तेल ऑइलिंग करून घेते आहे. कदाचित मी ऑफिसला जायच्या अगोदर धुवेन किंवा मग संध्याकाळी येऊन धुवेन असं होतं. आता टाईम कितपर्यंत मला मिळतो आहे त्यावर सगळं डिपेंड करतं, म्हणून मी ते थोडंसं हलकं तेल गरम घेतलं आहे करून आणि आणि ते मस्त डोक्याला असं मसाज वगैरे करून छान मॉलिश करून त्याला लावून घेते. आणि बघा, पसारा नाही म्हणताना माझ्या घरामध्ये बघा तो स्टडी टेबल मी रात्री जो ठेवला होता ना तो तिथेच अजून आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेतच पसारा <laughs> पसारा दिसणाऱ्यासारख्या, तसं तर भरपूर काम असतं. छोट्या छोट्या गोष्टी करण्यातच पूर्ण वेळ निघून जातो आणि सकाळचे दोन तीन तास कसे निघून जातात ना कळत नाही. तरी पण बऱ्यापैकी मला लेट निघायचं असतं म्हणून माझ्याकडे वेळ असतो, म्हणून मी थोडंसं टेन्शन वगैरे घेत नाही, ताण वगैरे घेत नाही, कारण मला माहिती आहे मला नऊपर्यंत सगळं आटपायचं असतं आणि तीन तासापर्यंत तीन तासामध्ये सगळ्या गोष्टी होऊन जातात. दीपकला आज सुट्टी आहे, म्हणजे आज पूर्ण किचनमध्ये मी असणार आहे. नवऱ्याची सुट्टी आणि माझी किचनमध्ये ड्युटी अशातला प्रकार झाला आहे. तो मला रात्रीच बोलला होता की मला छान मस्त असा नाश्ता बनव, आणि स्वयंपाक तो घरी आहे, आयुषला बघणार आहे, म्हणजे डे केअर आज त्याचं नाही आहे, आयुषचं डे केअर नाही आहे, त्याच्यामुळे मला सगळा स्वयंपाक करायचा आहे. डाळ भात भाजी चपाती, आयुषचा डब्बा आणि त्याच्यानंतर मग नाश्ता आमचा. त्याच्यामुळे आयुषच्या टिफिनसाठी म्हटली चला फ्रूट्स वगैरे करूयात. तो कट करायच्या अगोदर हे पीठ मी मळून घेतलं होतं, तोपर्यंत तिथे कुकर वगैरे सगळं लावून घेतली होती. पीठ मळू मळू मळेपर्यंत आयांशचा मी टिफिन तयार करते. हे नॉर्मल झालं होतं तर तोपर्यंत म्हटली चला आपण त्याला टिफिन त्याचा पॅक करूया. पपया हे मी काल घेऊन आली होती, खूप मोठा, आणि आता सध्या पपया छान वाटतं खायला, कारण माझ्यामध्येच ना विटॅमिन सीची कमतरता मला डॉक्टर सॉरी डॉक्टरांनी सांगितले. त्याच्यामुळे दही, लिंबू किंवा असे फळं किंवा संत्री वगैरे मी माझ्या आहारात इन्क्लूड करते. तसंही मी काल संत्री पण घेऊन आली होती आणि पपयासुद्धा घेऊन आली होती. आणि दीपक आज घरी आहे तर म्हटली चला पपया कापूया, म्हणजे मोठा आहे ना, म्हणजे सगळीजणं नाश्त्यालासुद्धा खातील आणि आयंशला टिफिनलासुद्धा देईल. म्हणून मी आयंशचा नाश्ता म्हणजेच ॲपल एक एक अख्खा ॲपल आणि थोडा पावशेर भाग मी त्याला त्याच्यामध्ये हे जे पपया आहे ते कापून घेते आहे. आणि बाकी बाकीचं स्वयंपाक अजून बाकीच आहे माझा, भाजी वगैरे सगळं करायचं बाकीच आहे. पहिली आयंशची तयारी झाली ना की मग मला बाकी सगळं करायला मिळतं. आणि तोपर्यंत मी ना मधी थ गरम वगैरे पाणी प्याली होती आणि दीपक नाही नाईट म्हणजे खूप लेट आला, त्याच्यामुळे मला मला त्याला उठवणं आणि मला मदत कर असं मी नाही सांगू शकत, कारण तो आज घरी आहे, तर त्याच्यामुळे त्याची झोप पूर्ण होणं इम्पॉर्टंट आहे. म्हणजे तो लेट थोडा उठला की मग त्याला बरं वाटेल, कारण तो मिडनाईटला वगैरे येतो, त्याची सुट्टी असली तरी मी त्याला उठवू शकत नाही, कारण त्याची झोपसुद्धा कंप्लीट होणं महत्त्वाचं आहे. तर बघा एक ॲपल आणि थोडीशी अशी फळं म्हणजे फ्रूट्स कट करून दिलेले आहेत. अंश स खातो, त्याच्यामुळे मला सगळ्या गोष्टी बरं वाटतात की चला माझा मुलगा खातो आहे, त्याच्यामुळे वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करायच्या आणि बनवायच्या त्याच्यासाठी. त्याच्यामुळं नाही तर खूप मुलं किरकिर करतात, तसंच टिफिन आणतात, एखाद दुसरा घास खातात आणि तसंच आणून ठेवतात ना, मग त्या आयांना एकदम इच्छा होत नाही की नेमकं काय द्यावं, काय नवीन बनवावं. पण मी खूप प्रयत्न करत असते नवनवीन रेसिपी बघण्याचा, नवीन ट्राय करण्याचा, पण शक्यतो दोन वेळा आयंशला फ्रूट्स देण्याचाच प्रयत्न करत असते. आणि बघा त्याची सगळी तयारी मी आज केली, त्याचा भांग पाडणं, त्याला चेहरा पट्टी करणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप मस्त वाटतात. आणि बघा जे जे बाप्पा केल्याशिवाय आम्ही जातच नाही, आम्हाला ते करायचं असतं आणि मग मला थोडंसं ना हे करायचं असतं. आणि आमचं बघा मोटू पतलू कोणत्याही क्षणाला आम्हाला सोडायचं नसतं, ते बघितल्याशिवाय आम्ही बाहेरच पडत नसतो. आणि बघा माझी आणि त्याची धावपळ इथे शूट करत असताना मला कळलं की अरे माझा मोबाईलच राहिला होता, कारण कधी कधी लेट झालं ना व्हॅनवाल्या दादांना तर मग त्याला फोन करावा लागतो की मी वाट बघते, कारण मला पण पुढे जायचं असतं, प माझेसुद्धा कामावरून मलाही ड्युटीला जायचं असतं. त्यांना माहिती आहे की मी वर्किंग आहे, त्याच्यामुळे ते जास्त वेळ करत नाही, तरी पण त्यांनी दोन तीन मिनटं घालवलीच तरी त्यांना मी फोन केला होता की दादा कुठे आहात म्हणून, तर ते बोले ऑन the way आहे ताई, येतो येतो म्हणून. तर मला एक कमेंट आली होती की ताई तुला दीपक हेल्प म्हणजे मिस्टर हेल्प करतात ना, तर माझ्या मिस्टरांना जेव्हा वेळ मिळतो आठवड्यातून एकदा, कारण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की दीपकने आयुषला तयार केलं होतं, तर ते फक्त त्याला लेट जायचं होतं आणि त्या दिवशी त्याची ड्युटी बदलण्याचा टाईम होता, त्याच्यामुळे तो एक त्याच्याकडे पिरियड जास्त असतो तेव्हाच तो मला हेल्प करत असतो, नाही तर इतर वेळेला मला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. म्हणून मी तुम्हाला हा फुल व्लॉग माझा तुम्हाला शेअर करायचा होता. आणि बघा ती बाजूला गेली तर ती मला नेहमी आयंशला हाय हॅलो करत असते, गुड मॉर्निंग. तर तो आज लवकर गेला अशी म्हणते आणि तिला उशीर झाला म्हणून ती बोलली की अरे वा आयंश लवकर गेला असं. त्याच्यानंतर घरी येऊन पटकन मी चपात्या करून घेतल्या होत्या. आयंशला तर फ्रूट्स दिले होते आणि चपात्या करून घेतल्या होत्या. कुकर भाताची चढवली होती कारण रात्रीचा भात थोडा होता तर तो गरम करायचा होता म्हणूनच इथे पटकन चपात्या करून घेते. माझा स्वयंपाक फक्त तिघांचं असतं म्हणून मला सगळ्या गोष्टी कमी क्वांटिटीमध्ये लागतात पण परिपूर्ण लागतात. असं नाही आहे की आम्ही नवरा दो नवरा बायको दोघे जॉबला जातो, फक्त सकाळची भाजी चपातीने नाश्ता, तर असं अजिबात नसतं. दीपकच्या ड्युटी शिफ्ट बदलतात त्याच्यामुळे त्याला पूर्ण स्वयंपाक लाग लागतो. आता तो लेट जाणार असेल तर मग तो पूर्ण जेवण बनवून म्हणजे बनवावं लागतं किंवा लवकर जाणार असेल तर मग त्याला संध्याकाळी जेव्हा येतो तेव्हा पूर्ण स्वयंपाक लागतो. म्हणजे दोन्ही टाईमला आम्हाला प्रॉपर डाळ भात भाजी चपाती किंवा भाकरी असा स्वयंपाक लागतो. आज त्याला सुट्टी असल्यामुळे मग सकाळी पूर्ण स्वयंपाक आणि रात्रीसुद्धा पूर्ण स्वयंपाक. त्याच्यानंतर पटकन मी माझ्यासाठी चहा वगैरे ठेवला होता, म्हटली चला पियेन. आणि आता इथे भाजी करून घेते आहे. रात्री मला भाजी काय बनवू मला काही सुचना. मी तीन वेळा फेऱ्या मारल्या स्टेशनला, पण मी नेमकं काय घेऊ काय घेऊ मला काही सुचत नव्हतं. आणि म्हटली चला वांगं बटाटा खाऊया. तर वांगं बराच महिना झाला, मी म्हणजे महिना असेल होत असेल मी वांगं खाल्लं नव्हतं. आणि आता उद्या मला सुकट करायची आहे वांग्यामध्ये म्हणून मी वांगं घेऊन आली होती. तर पटापट जेव्हा माझ्याकडे वेळ नसताना सगळं फोडणीमध्ये मी असंच टाकत असते. कांदा टोमॅटो वेगळा भाजेन किंवा कधी कधी मी कांदा टोमॅटोसुद्धा टाकत नाही, फक्त तेलामध्ये परतून आणि आपले जे काही मसाले आहेत ते सुद्धा ॲड करून मी त्याच्यामध्ये अशी भाजी बनवते. वेळेच्या अभावी आणि जरा थोडीही कढई आहे ना ती थोडीशी लागते म्हणून मी ते पाणी वगैरे वरून ठेवते. तोपर्यंत पण ती माझ्यासाठी फळं वगैरे आहे ती कापून घेऊया, म्हणजे दीपक उठे उठेपर्यंत त्यालासुद्धा होऊन जाईल आणि माझ्या नाश्त्यासुद्धा नाश्त्यासाठी सुद्धा. नाश्ता फक्त फळांचाच नाही आहे, मी ते उपमा पण करणार आहे माझ्यासाठी, त्याच्यामुळे एवढं नाही माझं भागणार नाही आहे अजिबात. एकदमच डाएट किंवा एकदमच काही सुरू करायचं नाही आहे. मी फक्त एक एवढंच की स्वतःला सॅटिस्फॅक्शन की ज्या गोष्टी नाही आहे तर त्या थोड्या हेल्दी खाव्या आणि एकदमच मन मारायचं नाही आहे की मी प्रॉपर डाएटवरती जाईन किंवा काय डाएट वगैरे मी फॉलो करत नाही आहे. पण मला असं वाटतं की ज्या गोष्टींची कमतरता आहे, जसं माझ्या माझ्यामध्ये कॅल्शियम वगैरे कमी आहे, विटॅमिन सी कमी आहे, तर त्या गोष्टी कर म्हणजे फॉलो करण्याचा प्रयत्न करते आहे. तोपर्यंत तिथे माझी भाजी शिजते आणि इथे मी छानपैकी कट करून घेते. अख्खा बाऊल मी अख्खी तिची काही प्लेट आहे ती मी एकटी खाणार नाही, थोडीफार मी दीपकलासुद्धा ठेवणार आहे. त्या त्या त्याच्यामुळे मी ते निवांत बसते. आणि बघा मलासुद्धा वेड लागला आहे, ते अजूनपर्यंत मोतू पतलूचा जो कार्यक्रम आहे ना तो अजूनपर्यंत टी व्हीवरती चालला आहे. आयंश गेला तसं मी टी व्ही वगैरे बंद केली नाही, मी पण बघते. म्हणजे तो गेल्याच्यानंतर जे काही कार्टून्स कंटिन्यू होतात ते टी व्हीवरती कंटिन्यू होतात. जेव्हा मी निघते तेव्हा ते टी व्ही बंद होते आणि जेव्हा सकाळी उठते तेव्हा न्यूज वगैरे असतात, कारण पहिलंच चॅनल हे न्यूजचं येतं त्याच्यामुळे ते न्यूज चालू असतात. आयंश उठला की मग त्याचं कार्टून्सचं चॅनल चालू होतं. बघा स्वयंपाकाला मी काय काय बनवू तुम्हाला दाखवते. हे दीपकसाठी मी कट करून ठेवलेत कुकर लावली आहे भाताची, ते चपाती आहे, डाळ केलेली आहे आणि भाजी मस्त माझी अशी एकदम सॉफ्ट झाली आहे. काय भाजीला जास्त वेळ लागत नाही तेवढा क म्हणजे हे करायचं. आणि एका साईडला मी माझं माझ्यासाठी उपमा म्हणजे दीपकसाठी सुद्धा उपमा केला आणि माझ्यासाठी, तर तो छान असा शिजतोय, स्टीम होतो एकदम. कांदा टोमॅटो मिरचीतला उपमा मी रेडी केला आहे.
चला आता मी अंघोळ वगैरे करून घेते, उपमा माझा वगैरे होतोय तोपर्यंत मी यांचे कपडे वगैरे काढ कपडे जे काही ऑफिसला घालायचे ते काढते आणि त्याच्यानंतर माझा टिफिन भरून मग मी निघते. माझ्याकडे फक्त पंधरा मिनटं उरली आहेत, तर बस किचनची भांडी आहेत ती संध्याकाळी येऊन करेन. देवपूजा दीपक आहे घरी, त्याच्यामुळे तो पूजा करेल. मस्त दोन जास्वंदाची फुले दाखवते तुम्हाला, दोन मस्त माझ्या झाडांना आली आहेत.
हे एक, हे एक, दोन मस्त जास्वंदाचं फुलं आली आहेत.
तर ते दीपक हे करून घेईल म्हणून मी पूजा ठेवली, नाही तर मी पूजा करून घेतली असती. तर तो बोलला मी करतो, तू जा बस. नाश्ता मी माझा डबा भरेल आणि जो उपमा आहे तो थोडा थंड होईपर्यंत मी डब्यात ठेवेन आणि त्याच्यानंतरच मग मी निघेन. पंधरा मिनटं आहेत माझ्याकडे.
अजूनही माझं डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे मग मी म्हटली चला हेअर वॉश नको करूया, तेल वगैरे लावलं आहे तेच राहू दे. आणि मला वेळसुद्धा झाला होता, कारण सगळं मला खाऊन वगैरे जायचं होतं, म्हणून मग मी निघाले घरातून आवरून सगळं तसंच. फक्त किचनमध्ये भांडी आहेत, बाकी किचन सो किचन कट्टा वगैरे क्लीन करून झालेला आहे. तर मग बघू आता दीपक संध्याकाळी करेल किंवा जाऊन मला करावं लागेल, असो काही हरकत नाही आहे. दीपक आहे तर आयंशला बघेल किंवा त्याच्यासोबत खेळ, म्हणजे मला ह्या टाईमला आयंशला आयंशला वेळ द्यायला द्यायला लागेल ना, तर तो तो देईल. त्याच्यामुळे मी घरातल्या इतर गोष्टींकडे लक्ष देऊ शकते. असं नाही पहिल्यांदा कुठे जाऊन मला ही सीट मिळाली होती, विंडो सीट, म्हणून मी म्हटली चला मुद्दाम क्लिप शूट करूया. आणि बघा संध्याकाळी आल्यावरती आमच्या साहेबांची फरमाईश होती की वडापाव बनव म्हणून, कारण बरेच महिना होत गेला मी वडापाव वगैरे बनवला नव्हती. म्हणून मी आयंशला म्हटली की आयंश आपण छानपैकी आज वडापाव बनवूया. तर तो अजिबात ऐकायला तयार नव्हता की मम्मा मला वडापाव नाही पाहिजे, मम्मी मला हे पाहिजे, काय पाहिजे, बर्गर पाहिजे आहे. तर मग मी विचार केला की थोडं कटलेट करू का, नंतर म्हटली वडापाव नाही पाव हे करणार म्हणजे वडापाव बनवते, पुन्हा बर्गरचं काहीतरी प्रकार करते त्याच्यासाठी. तर म्हटली आत्ता वडापाव करूया आणि मग कधीतरी बर्गरचं छानपैकी प्लॅन करूया. म्हणून मी त्याला समजवत होती की आयुष आपण छान वडापाव बनवूया आणि नंतर कधीतरी तुला मी बर्गर वगैरे बनवून देईन. आमचं ठरलं होतं, दीपक मला बोलत होता की मग आपण जाऊया का त्याच्यासाठी बर्गर वगैरे खायला. म्हटली नको, आता वडापाव बनवला आहे, पुन्हा जाऊन आपण बर्गर नको, असे लाड मुलाचे पुरवूया नकोत. तर जे घरात बनलं आहे ते त्याची त्या म्हणजे त्याला लाग सवय लागली पाहिजे की बाबा हे बनले ते आत्ता खा, नंतर आपण ठरवून फिरण्यासाठी किंवा मुद्दाम बाहेर बर्गरच खाण्यासाठी आपण जाऊया म्हणून. तर त्याला मी ते सांगितलं आणि तो समजला. तोपर्यंत तो गेला होता ते पाव आणण्यासाठी, मस्त सॉफ्ट असे पाव आणले होते. आणि ते माझ्या ताईची म्हणजे माझी नेबर होती, ती पण काहीतरी असं छान छान वेगवेगळं बनवलं ना तर ती मला बनवून देते, त्याच्यामुळे तिचीसुद्धा प्लेट माझ्याकडे आली होती, तर तीसुद्धा तयार करायची होती. तर पटकन दीपक पाव घेऊन आला होता आणि नारळ नारळसुद्धा घेऊन आला होता. मग त्याची चटणी केली वेगळ्या साईडला, आमची घाटी चटणी होती तर तीसुद्धा तिला तिथे दिली होती. तोपर्यंत बाकीचे वडे होते ते छान मी फ्राय करून घेते एका साईडला. आणि ह्यावेळेचे जो काही वडा आहे ना, वडा मी वड्याची भाजी किंवा त्याचं जे सारण आहे अप्रतिम बनवते. माझ्या हातचे वडापाव सगळ्यांना आवडतात खायला. तिचे ताट रेडी केलं, खोबऱ्याची चटणी, घाटी चटणी, वडे, पाव. त्यांच्या घरात तीन माणसं आहेत तर त्यांना ते दिलं. आणि तोपर्यंत माझ्याकडे इथे भरलेल्या मिरच्या होत्या तर त्या भरल्या नाहीत, मी फक्त मीठ टाकून छान असं त्याला फ्राय केलेलं आहे, कारण माझ्याकडे ते चण्याचं पीठ होतं ते जास्त उरलेलं होतं. म्हणून बघा नवऱ्याला सुट्टी असली ना की मग हे प्रकार होतात, किचनमध्ये माझा जास्त वेळ जातो, मला जास्त द्यावा लागतो. नाही तर इतर वेळेला पटापट भाजी चपाती करा, भाकरी करा, कोणती जी भाजी असेल तुम्हाला माझ्या मिनी ब्लॉगमध्ये बघायला मिळतात की मी पटापट कसं आवरते, तर तसंच करत असते. आणि बघा आज आमचा अयांश ना एक्स्ट्रा ऑर्डिनरी थोडासा नॉटी झाला आहे, मस्तपैकी डान्स करतोय. हे चित्तमो त्याचे माळाचे आता सध्या हल्ली ट्रेंड चालू आहे ना, तर त्याच्यावरती त्याचा ही स्टेप त्याची आहे. आणि त्याला मी म्हणते की आयांश थांबता मी मिरची खाते म्हणून त्याला फोन हवा होता म्हणून तो थोडासा हट्टपणा करत होता. तर इथे मिरची फ्राय केली होती, कसली भारी झाली होती, एकदम मस्त भारी झाली होती. दीपकला म्हणते तू खा म्हणून, कारण ही तिखट नाही आहे, ज्या जाड्या बिया वगैरे असतात ना त्या तिखट नव्हत्या. तर मी जास्त पुढे काही शूट केलं नव्हतं कारण दीपकला सुट्टी होती, तो बोलला की आपण थोडंसं घरी जाऊया, छानपैकी फिरूया वगैरे, कारण घरच्यांना वेळ देणं किंवा जातो महिन्यातून एकदा दोनदा वगैरे घरी पण जाणं महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे त्याच्या आईकडे आम्ही गेलो आणि म्हटले जास्त पुढे काही शूट करूया नाही. आयांशचं बघा केवढा हा लाडोबा आमचा. तर चला हा मिनी हा सॉरी हा फुल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. प्रयत्न करते रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा, होप सो तुम्हाला आवडतील. आणि नवीन चॅनलला कोणी असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.